निट्टूर तालुका चंदगड येथे रात्रीच्या वेळी पाणी पिण्याच्या बहाण्याने घरात प्रवेश करून चोरट्याने हातातील कोयत्याने धाक दाखवत दहशत निर्माण केली. घरातील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसडा मारून घेतलं. पळून जाताना प्रतिकार केलेल्या पतीच्या हातावर कोयत्याने वार करून जखमी केलं. अंधाराचा फायदा उठवत घराबाहेर थांबलेल्या साथीदाराच्या मदतीने चोरट्याने पलायन केल्याची घटना घडल्याने ग्रामस्थात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गुरुवारी रात्री पावणेबारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. जखमी पुंडलिक परसू पाटील वय सत्तर वर्ष यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोवाड पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे. कोवाड पोलिसातून दिलेली माहितीनुसार पुंडलिक पाटील यांचं निट्टूर येथील गवळाकडा नावाच्या वस्तीत जकनटी ते कोवाड रस्त्यालगत घर आहे. घरी पुंडलिक पाटील, त्यांची पत्नी यल्लू व नातू ओमकार राहतात. गुरुवारी रात्री सर्वजण जेवण करून झोपले होते. रात्री पावणे बारा वाजता पाण्याच्या बहाण्याने अनोळखी व्यक्तीने हाक मारून दरवाजावर थाप मारली. वीज पुरवठा खंडित झाल्याने ओमकारने मोबाईलची बॅटरी लावून दरवाजा उघडला व बाटलीतून त्याला पाणी दिलं. पाणी पिऊन झाल्यावर त्याने मिठाची मागणी केली. त्यामुळे ओमकार मीठ आणण्यासाठी घरात गेला असता संबंधित व्यक्तीने तोंडाला मास्क बांधून त्याच्या मागून घरात प्रवेश केला. पाठीमागून आलेल्या व्यक्तीचा ओमकारला सुगावाही लागला नाही. भरणीतील मीठ हातात घेऊन होतं. मागे फिरणाऱ्या ओमकारवर चोरट्याने हातातील कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अंधारात दोघांच्या झटापट सुरू झाली. भीतीने ओमकार मोठ्याने ओरडला. त्यावेळी त्याचे आजोबा पुंडलिक व आजी यल्लू धावत आले. चोरट्याने आजीच्या गळ्यातील बेंटेक्स मंगळसूत्र हिसडा मारून तोडलं. पुंडलिक यांनी प्रतिकार केला. त्यावेळी चोरट्याने त्याच्या उजव्या हातावर, बोटावर व डाव्या हाताच्या कोपरावर कोयत्याने घाव घालून घरातून पळून गेला. रस्त्यावर थांबलेल्या त्याच्या साथीदाराच्या मदतीने त्याने गाडीवरून पलायन केलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आजोबांना पाहून ओंकारने आरडाओरड करून शेजाऱ्यांना लोकांना बोलावून घेतलं. जखमी पुंडलिक यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे.
Welcome to S G M Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top M N Cs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for K G to P G. Apply now.
अभिजात मराठीसाठी मराठी शाळा टिकल्या पाहिजे, सामाजिक कार्यकर्ते संजय कुट्रे यांचं प्रतिपादन. वाढदिवसानिमित्त किनी येथील प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप. माय मराठीला अभिजात दर्जा मिळाला असून त्याची महती सर्वदूर पोहोचली पाहिजे, पण त्यासाठी आधी ती टिकली पाहिजे. म्हणूनच मराठी शाळा टिकल्या पाहिजे.
त्या जर टिकवायच्या असतील तर पालकांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमातून शिक्षण देण्याला प्राधान्य द्यावं, जेणेकरून मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी संस्कृती समृद्ध होईल, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते संजय कुटरे यांनी केलं. वाढदिवसानिमित्त त्यांनी किनी तालुका चंदगड येथील प्राथमिक शाळेत मुलांना शालेय साहित्य वाटप प्रसंगी ते बोलत होते. कुटरे पुढे म्हणाले, गेली दहा वर्ष वाढदिवसानिमित्त गायरान जमिनीवर वृक्षारोपणाचा उपक्रम राबवत आलो आहे. पर्यावरण संवर्धनासाठी हा उपक्रम चालूच राहील, पण यावर्षी जास्तीत जास्त मराठी शाळा टिकवायच्या यासाठी अंगणवाडी व शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन्सिल व खाऊ वाटप करून वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. यावेळी मुख्याध्यापक मंगल पाटील, श्रीकांत पाटील, सुजाता पाटील, सुजाता मुतकेकर, आरती आवाड, शालेय कमिटी अध्यक्ष सुनील मनवाडकर, पी जे मोहनगेकर, गुंडू जोशीलकर, समीर मुल्ला, अमित पाटील, संदीप गणाचारी, हर्ष कुटरे, युवराज मनगुतकर, प्रथमेश कुटरे, मंगल नांदुडकर, सुशा जोशीलकर उपस्थित होते.
बावन्नावा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथं उपस्थित आहात. चांगली गोष्ट आहे की आमच्या लहान मुलांना त्यानिमित्ताने एक भेट होईल व एक वेगळा उपक्रम समाज समाजाच्या दृष्टीनं होईल. आणि हे संजय कुटरे सामाजिक कार्यकर्ते आहेत. समाजात ज्या काही घटना घडतात त्यांचं प्रकटीकरण करण्याचं काम त्यांचं आहे. भलेही ते वाईट असो चांगलं असो, पण त्याच्यातून चांगलं ते घेण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजेत. आणि आम्ही सगळ्या अंगणवाडीच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी आमच्या लहान मुलांना खाऊ दिला व इथं वाढदिवस.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.